आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर शहरातल्या मुख्य बाजारपेठेत गंजगोलाईमध्ये घंटे लॉजच्या दक्षिणेकडील बाजू शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ढासळली. या इमारतीचा ढासळलेला भाग एक ऑटो रिक्षा आणि तीन दुचाकीवर पडून या चार वाहनांचे मोठे नुकसान झाले. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. लातूर शहराचा विचार केला तर जवळपास शंभरपेक्षा जास्त जुन्या जीर्ण इमारती आहेत. लातूर महानगरपालिकेच्या ए, बी, सी आणि डी अशा चार क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत शहराची रचना करण्यात आलेली आहे. त्यापैकी सी क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणारी ही घंटे लॉजची इमारत सुमारे साठ वर्षापूर्वीची जुनी जीर्ण इमारत आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या सी क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत दरवर्षी या इमारतीला धोकादायक इमारत, जीर्ण इमारत म्हणून पाडून घेण्यासाठी नोटीस दिली जाते, परंतु त्याचा काही एक परिणाम होत नाही. सी विभागीय क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत अठ्ठावीस जुन्या जीर्ण इमारती होत्या. त्यापैकी वा-, वारंवार नोटिसा देऊन चौदा जुन्या जीर्ण इमारती पाडण्यात आल्या आहेत. उर्वरित चौदा जीर्ण इमारती अजूनही शिल्लक असून त्यापैकीच एक घंटे लॉजची इमारत आहे. आता या इमारतीच्या दक्षिणेचा भाग कोसळल्यानंतर सी क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी समाधान सूर्यवंशी यांनी तातडीने घंटे लॉजच्या इमारतीमधील बावीस दुकानदारांना रिकामी करण्याची नोटीस दिली आहे. उद्या किंवा परवा पोलीस बंदोबस्तामध्ये घंटे लॉजच्या तळमजल्यातील सर्व दुकाने रिकामे करून वरचा पहिला भागा पहिल्या मजल्यावरील लॉज पूर्णतः पाडण्यात येईल असे क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी यांनी सांगितले.
Thanks for watching Ekmat Digital.